नांदगाव शिक्षण विभागात प्रशासनातील बेफिकिरी आणि बाबूगिरीचा थरारक प्रकार समोर आलाय. शिक्षकांचे अर्ज प्रलंबित ठेवून क्लार्क वाडेकर यांनी उघडपणे "आम्ही तानाशाह आहोत, जा जे करायचं ते करा" अशा शब्दात हुकुमशाही पवित्रा घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अर्ज स्वीकारण्याचा अधिकृत दिवस असतानाही शिक्षकांना अर्ज जमा करण्याऐवजी अपमानाचा अनुभव घ्यावा लागला. अर्ज सादर करण्यासाठी गेलेला गणेश साळुंके या शिक्षकांनी हा प्रकार प्रत्यक्ष अनुभवला. वाडेकर यांचा गर्विष्ठ पवित्रा मोबाईल कॅमेऱ्यासमोर मात्र बदलला आणि तोच बाबू शांत गप्प बसताना दिसला. ही घटना केवळ एका शिक्षकाची वेदना नाही, तर शेकडो शिक्षकांच्या जखमेवर मीठ चोळणारी आहे. शिक्षणाचे मंदिर मानल्या जाणाऱ्या विभागात बाबूगिरी आणि हुकुमशाहीचे साम्राज्य असल्याचे उघड झाले. या प्रकारानंतर शिक्षक वर्गात संतापाचे वातावरण आहे. जिल्हा प्रशासनाला शिक्षकांचा थेट सवाल आहे, अशा बेलगाम कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई होणार की नाही? तसेच पंचायत समिती कार्यालयात किमान 5 नवे सीसीटीव्ही बसवण्याची मागणीही पुढे आली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार यांच्याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. ते या शिक्षण विभागातील तानाशाहीला आळा घालणार का, हा प्रश्न शिक्षक समाज विचारत आहे.
पंचायत समिती नांदगाव शिक्षण विभाग, गणेश साळुंके सर बोलतोय, सावरगाव शाळेचा शिक्षक. या ठिकाणी आम्हाला बोलवलेलं होतं आज पदवीधर शिक्षण यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी. आम्ही आमचे डॉक्युमेंट घेऊन इथं आलो होतो. 10:30 वाजता तर इथं बंदच होतं. बराच वेळ थांबल्यानंतर यांचे कर्मचारी आले आणि आता म्हणतायत की नाही घ्यायचं आम्हाला, काय करायचं ते करून घ्या. हे मग इथं समोर बसलेले आहेत, यांना विचारलं तुम्ही हुकुमशाह आहेत का, तर बोलतं हो मी हुकुमशाह आहे. तर मग आता बघा महाराष्ट्राच्या जनतेने कर्मचाऱ्याची बोलण्याची भाषा कशी असते एका दुसऱ्या कर्मचाऱ्याशी. आम्ही काही येडासारखे होत का? आम्ही आमचं काम करून द्या, पण आम्ही काही इथं रिकामे बसतोय का? कर्मचाऱ्याची बोलण्याची जी भाषा शैली असते, महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981 आम्ही पण वाचलेले आहेत की कसं पद्धतीने वर्तन असलं पाहिजे. आता यांची बरेच वर्ष सेवा झालेली दिसते आणि ही जी पद्धत आहे एका कर्मचाऱ्याची दुसऱ्या कर्मचाऱ्याशी बोलताना ती अतिशय चुकीची. आता कॅमेरा ऑन झाला तर यांच्या तोंडाला आता कुलूप लागलंय, हे मुख गिळून गप्प बसले. जेव्हा शूटिंग चालू नव्हती तेव्हा यांचा तोंडाचा पट्टा अतिशय जोरात चालू होता. मग ही कोणती पद्धत आहे? मग आम्ही मूर्ख माणसं आहेत का इथे येणारे? मॅसेज यांनीच टाकायचे प्रशासनामार्फत व्हॉट्सअप ग्रुपला. आम्ही 30-30 40-40 किलोमीटर लांबून इथं यायचं आणि इथं आल्यानंतर आमचं काम जर होत नसेल आणि अशा पद्धतीची मगरुरी स्वतःला हिटलरशाह समजायला लागलेले ते, मग कोणत्या पद्धतीने इथं कर्मचाऱ्याने काम करायचं, थांबायचं? आता व्हिडिओची दखल संपूर्ण पत्रकारांनी घ्यायची आहे आणि ऑल महाराष्ट्रात आता हा व्हिडिओ व्हायरल होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुमचं नाव काय सर? नाव सांगा तुमचं, नाव सांगा ना. नाव सांगायला का घाबरताय आता?
चौधरी साहेब, काय नाव आहे यांचं? नाही नाही, मग ते कसं बोलता कसे आहेत ते? त्यांना बोलण्याची पद्धत माहिती आहे का? कसं बोलता? मी त्यांना सभ्य, मी काय अश्लील भाषा वापरली का? त्यांना अरे कार्य केलं? एक शिस्तीत बोललो ना त्यांची. कसं बोललं पाहिजे? रिकाम बसलो. आम्ही काय इथे गोट्या गोट्या खेळायला आलोय का? हा, मग कशी पद्धत आहे बोलण्याची? नाही नाही, यांचं नाव सांगा ना, यांना कळेल ना मग काय आहे ते. मग कशा पद्धतीने वागलं पाहिजे, बोललं पाहिजे कर्मचाऱ्याशी, ही पद्धत आहे का? म्हणजे आम्ही इथून लांबून यायचं नाही घ्यायचं म्हणे आम्हाला. मग मग आता का बा बोलणं बंद झालं? आता बोलावं ना नाही घेत म्हणून. हाय हुकुमशाह म्हणे मी.